सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त नगर शहरातून भव्य सायकल रॅली. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि भास्कर पांडुरंग हिवाळे शिक्षण संस्थेचे अहिल्यानगर महाविद्यालय आणि राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यापीठाच्या अमृत महोत्सवानिमित्त नगर शहरात भव्य सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. पुणे विद्यापीठाचे कुलगुरू पराग काळकर यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून या रॅलीला सुरुवात करण्यात आली.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अहमदनगर अहिल्यानगरमध्ये आज भव्य सायकल रॅलीचं आयोजन अमृत महोत्सव समितीतर्फे घेण्यात येत आहे. अहिल्यानगर शहरातील सर्व महाविद्यालय या सायकल रॅलीमध्ये सहभागी झाली आहेत आणि या सायकल रॅलीच्या माध्यमातून तरुणांमध्ये आपल्याला व्यायामाचा प्रसार प्रचार करावा असा उद्देशाने अमृत महोत्सव समिती काम करते आहे. आमच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य संदीपजी पालवे, आमच्या सगळ्या अधिकार मंडळाचे सदस्य, प्राचार्य, विद्यार्थी, NSS सर्व अधिकारी आणि विद्यार्थी खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. हा उपक्रम खूप अभिनव आहे आणि मी उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ 76व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे आणि म्हणून त्यानिमित्तानं आपण गेल्या वर्षभरापासून अमृत महोत्सव विद्यापीठाचा साजरा करत आहोत. हा विद्यापीठाचा अमृत महोत्सव साजरा करत असताना आम्हा सर्व विद्यार्थ्यांना, प्राध्यापकांना, प्राचार्यांना आणि संस्थाचालकांना खूप काही आनंद होत आहे. या विद्यापीठामध्ये आम्ही शिकलो, वाढलो आणि घडलो आणि म्हणून या अतिशय नामवंत विद्यापीठामध्ये आमचं करिअर घडतंय, आमच्या विद्यार्थ्यांचं करिअर घडतंय आणि म्हणून त्यानिमित्ताने आम्ही वर्षभर अनेक प्रोग्राम राबवलेले आहेत आणि त्या प्रोग्रामचाच एक भाग म्हणून नगर, नाशिक, पुणे जिल्ह्यामध्ये 3 दिवस वेगवेगळ्या दिवशी आपण सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. सायकल रॅलीचं आयोजन करण्याचा उद्देश असा आहे, पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून आणि हे विद्यापीठ कोणत्या अवस्थेमध्ये, कोणत्या स्तरावर काम करत आहे, या विद्यापीठामधून कोण कोण कशा पद्धतीने कोणकोणत्या स्तरावर गेलेले आहे, ही माहिती तमाम नगरवासियांना व्हावी आणि या रॅलीमध्ये जिल्ह्यातील अनेक कॉलेजमधील विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. ही सायकल रॅली अहमदनगर महाविद्यालय अहमदनगर यांच्याकडे आयोजनासाठी दिलेली आहे, परंतु अतिशय सुंदर असं आयोजन त्यांनी केलेलं आहे. अहमदनगर कॉलेज असेल, न्यू कॉलेज असेल, शारदा कॉलेज असेल, लॉ कॉलेज असेल, महिला कॉलेज असेल किंवा अनेक बाकीचे कॉलेजेस असतील, असे कॉलेज सुद्धा उत्साहाने या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. मी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीने, विद्यापीठाचे कुलगुरू सन्माननीय डॉक्टर सुरेश गोसावी सर यांच्या वतीने आणि आमच्या संपूर्ण व्यवस्थापन समितीच्या वतीने या रॅलीसाठी आणि अमृत महोत्सवासाठी खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो.
आयुर्वेद चौक या मार्गे Nalegaon, Delhi gate, new arts college, Sarla college या मार्गे बुऱ्हाणनगर येथील बानेश्वर विद्यालय येथून नगर कॉलेज येथे या सायकल रॅलीचा समारोप करण्यात आला. बुधवारी 5 फेब्रुवारी रोजी दुपारी 5 वाजता या समारोप कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रांताधिकारी सुधीर पाटील, तहसीलदार संजय शिंदे, वाहतूक पोलीस निरीक्षक बाबासाहेब बोरसे यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी भास्कर पांडुरंग हिवाळे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून राष्ट्रगीताने सुरुवात करण्यात आली. मंचावर उपस्थित असलेल्या मान्यवरांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. रॅलीमध्ये सहभागी झालेल्या शिक्षक आणि विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन स्वागत करण्यात आले. यामध्ये कॉलेजचे विद्यार्थी सहभागी झाले होते. तरुणांमध्ये व्यायामाचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून हा उपक्रम राबवला गेला. प्रदूषणाच्या समस्येपासून सुटकेचा श्वास घ्यायचा असेल तर असे कार्यक्रम राबवण्याची गरज आहे, अशी भावना विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पराग काळकर आणि प्रांताधिकारी सुधीर पाटील यांनी यावेळी व्यक्त केली.
महत्त्व काय असतं आणि एक विद्यार्थ्यांनी सुद्धा सांगितलं की प्रत्येक व्यक्तीला वेळ नाही, भिकारीला सुद्धा वेळ नाही. त्यांनी अतिशय चांगलं मनोगत त्यांनी व्यक्त केलं. तरी आपण या धावपळीच्या जीवनातून आपलं जे शरीर आहे शरीराकडे लक्ष द्यावं, सायकलिंग करावी, व्यायाम करावा, वॉकिंग करावी आणि आपली प्रकृती कशी चांगली राहील याकडे आपण लक्ष द्यावं. सरांनी सांगितलं की या विद्यापीठामधून अनेक मोठमोठे थोर व्यक्तिमत्व घडून गेलेले आहे, ज्यांनी सर्व क्षेत्रामध्ये यश संपादन केलेलं आहे. या विद्यापीठाचे जेवढे कौतुक कमी आहे तेवढं बोलावं तेवढे कौतुक कमी आहे. विद्यापीठ प्रत्येक क्षेत्रामध्ये विद्यार्थी घडवत असतो आणि सर्व क्षेत्रामध्ये विद्यार्थी आपले नाव उज्ज्वल करत असतात. याच यशस्वी झालेले जे प्रत्येक क्षेत्रामध्ये उत्तम शिखरावर पोहोचलेले त्यांचा आपण आदर्श घ्यावा. सर्व विद्यार्थी ज्या कॉलेजचे असतील, विद्यापीठाचे असतील, आपण सुद्धा आपल्या शिक्षणातून, आपल्या शालेय जीवन याच्या जीवनातून, कॉलेज जीवनातून काहीतरी आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये काहीतरी चांगलं करिअर घडेल आणि आपण कुठेतरी चांगल्या पदावर जाऊन आपल्या देशाची, आपल्या कुटुंबाची आणि आपल्या समाजाची सेवा करू असं प्रत्येकाने ठाण मानावं. आणि तसेच
पासून विजेची निर्मिती करणे, सूर्यकिरणांपासून विद्युतची निर्मिती करणे, या बाबींकडे आपल्याला लक्ष देण्याची गरज आहे. आणि या जे काही रिन्युएबल एनर्जीचे सोर्सेस आहेत याच्यामधून जो महत्त्वाचा आता समस्या पूर्ण जगापुढे आहे ती म्हणजे पोल्युशनची.
आणि या पोल्युशनच्या समस्येपासून आपल्याला कुठेतरी थोडासा सुटकेचा विश्वास घ्यायचा असेल तर आपण या बाबींकडे कुठेतरी वळलं पाहिजे आणि ते वळण्यासाठीच आज या राष्ट्रीय सेवा योजनेच्या कार्यक्रमातून एक नगरवासियांना आपण संदेश देण्यासाठी या सायकल रॅलीचं आयोजन केलं. हे खरोखर कौतुकास्पद आहे. सायकल रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व प्राचार्य विद्यार्थ्यांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांनी जो सहभाग नोंदवला त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि सायकल रॅली ही फक्त आजच्याच दिवशी वापर करावी आणि उद्यापासून पुन्हा मोटरसायकलींचा जोरदार वापर करावा असं न राहता काहीतरी सायकल नियमितपणे वापरण्याकडे या पुढे आपण लक्ष दिलं तर खरं तर या सायकल रॅलीचं जे आयोजन केलं त्याचा जो हेतू होता तो हेतू साध्य झाला असं आपल्याला भविष्य काळामध्ये म्हणता येईल. मी सुद्धा एकेकाळी काही NCC पण केलं आणि NSS पण केलं. तर NSSचा तुमच्यासारखाच मी महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा विद्यार्थी होतो आणि NSSच्या माध्यमातून आपल्यामधला एक सैनिक कसा तयार होतो, सेवक कसा तयार होतो याचं जे शिक्षण आहे हे आपल्याला NSSच्या माध्यमातून मिळत असतं. NSSच्या माध्यमातून आपण खेडेगावामध्ये कॅम्प घेत असतो, त्या कॅम्पमध्ये आपण सहभाग नोंदवतो. मग त्या गावाची स्वच्छता करणे, त्या गावामध्ये लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या ऐकून घेणे, त्याच्यामध्ये सहभागी होणे, गावामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम घेणे आणि त्या कार्यक्रमांच्या माध्यमातून काहीतरी गावकऱ्यांना स्वच्छतेचा किंवा इतर बाबींचा संदेश देणं, या बाबी आपण NSSच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून करत असतो.
कुठेही काही अनुचित प्रकार घडला नाही आणि सर्व सायकल रॅली शांततेत पार पडली. या व्यासपीठावर बोलण्यासाठी किंवा मला संधी दिली यामुळे मी एक सांगू शकतो की आपण कॉलेज जीवनातील विद्यार्थी आहात, आपण पुढचे देशाचे भविष्य आहात. तर या प्रसंगी मी आपलं आवाहन करतो की आपण वाहतुकीचे नियम पाळावे. मागच्या वेळेस आमचा कार्यक्रम झाला होता, NSSचे विद्यार्थी होते, त्यावेळेस आम्ही चांगला कार्यक्रम घेतला होता.
आपल्या कॉलेजचे काही विद्यार्थी मतदारापासून वंचित, म्हणजे मतदार यादीत अजून नाव राहिलं नसेल तर त्यांनी कृपया फॉर्म नंबर 6 भरून आपण मतदार करून घ्यावे. दुसरा, आपण आपला देश शेतीप्रधान आहे आणि या शेतीप्रधान देशामध्ये जी पीक पाहणी असते ती डिजिटल पीक पाहणी झालेली आहे आणि पीक पाहणी जर केली नाही तर आपल्या वडिलांना, आपल्या घरच्यांना किंवा आपल्या कुटुंबाला जे शासनाचे लाभ असतात ते मिळण्यापासून वंचित होतील. त्याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना, सर्व सायकलपटूंना माझी विनंती आहे की आपण आपल्या घरी विचारा किंवा घरी गेल्यानंतर आपण पण स्वतः ती करू शकतात किंवा मग गावातील CSC centre असेल किंवा तलाठी असतील तर यांचे संपर्क साधून आपल्या जी जमीन असेल, आपले जे पीक असेल तर त्याची पीक पाहणी करून घ्यावी, ही एक आग्रहाची विनंती आहे. दुसरं एक, आपण सर्व शेतकऱ्यांचे मुलं आहोत. एक फार्मर ID म्हणून शासनाने एक फार्मर रजिस्ट्रेशन अशी एक योजना आणलेली आहे केंद्र सरकारची आणि राज्य शासनाने राबवल्यानंतर राज्य शासनाला याची योजना राबवणार आहोत. त्यामध्ये फार्मर ID झाल्यानंतर सर्व शेतकऱ्यांना एक जसं आपलं आधार कार्ड असतं तसं एक फार्मर ID मिळणार आहे आणि शासनाच्या ज्या विविध योजना असतात, PM किसान असेल, शेतीवरील काही लोन आपण बँकेकडून घेतो किंवा नैसर्गिक आपत्तीमध्ये आपल्या शेतीचं नुकसान होतं, अशा विविध शासनाच्या खते, बी बियाणे, औषधे याबाबत शासनाकडून काही मार्गदर्शन केलं जातं. पिकांना काही रोगराई होती तर त्यांच्यावर उपचार करण्यासाठी ते एक फार्मर ID दिल्यानंतर डायरेक्ट शेतकऱ्यांशी आणि कृषी विभागाचा डायरेक्ट संबंध येणार आहे. त्याच्यामुळे मी आपल्या सर्व सायकलपटूंना, विद्यार्थ्यांना आणि सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण ज्यांचे फार्मर ID ॲग्रीस्टॅक असं त्याचं नाव दिलेलं त्या योजनेचं, ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी करून घ्यावी आणि आपला फार्मर ID उपलब्ध करून घ्यावा. सर्व विद्यार्थ्यांना विनंती राहील की आपण गावी गेल्यानंतर आपला गाव ॲग्रीस्टॅक आणि पीक पाणीमध्ये पूर्ण झालेलं असेल असं आपण थोडंसं नेतृत्व करावं, लोकांमध्ये जागरूकता निर्माण करावी आणि ह्या दोन योजना गावामध्ये आपण आपल्या गावामध्ये आपल्या नातेवाईकांमध्ये सांगाव्यात अशी मी आपल्याला विनंती करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. मला बोलवलं प्राचार्य साहेब.